हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक खास अनुभव शेअर करायला आले आहे. हा व्हिडिओ आहे पालखी येण्याआधीचा 2 दिवसांचा, म्हणजे शनिवारचा. त्या दिवशी आम्ही मुलांना घेऊन पाळण्यात बसायला गेलो होतो. पालखीचा आनंद म्हणजे फक्त धार्मिकतेपुरता मर्यादित नाही, तो एक उत्सव असतो. खास करून मुलांसाठी त्या पाळण्यात बसायला खूप आवडतं आणि त्यांचं ते निरागस हसू पाहून आपल्यालाही समाधान वाटतं. आमच्या भागात खूप मोठी पाळणे येतात. सोबत स्टॉल्स, खाद्यपदार्थ, बांगड्या, खेळणी, अगदी जत्रा भरते. मी इथे तुम्हाला काही क्लिप्स दाखवते आहे, जिथे मुलं ट्रेनसारख्या पाळण्यात बसली आहेत. अगदी सुरक्षित आणि आनंददायक. पण एक नवीन पाळणा पण दिसला. तो तर पूर्ण उलटा फिरणारा होता. तो पाहून मी थक्क झाले. खरंच इतका डेंजरस पाळणा मी पहिल्यांदाच पाहिला. तुम्हाला काय वाटतं अशा पाळण्याबद्दल? नक्की सांगा. आता इथं आलेलो आहे आम्ही पाळण्यात बसण्यासाठी. हे मी क्लिप जोडलेली आहे. आणि इथं आम्ही आलेलो आहे 6 वाजता. संध्याकाळी छान वाटते एकदम, लाईटिंग वगैरे असतात आणि जास्त करून संध्याकाळीच गर्दी असते पाळण्यात बसण्यासाठी, त्यामुळे पाळणेही चालतात जास्त. आणि मुलांचा आनंद काही वेगळाच असतो पाळण्यात बसण्यासाठी. मुलांचं लक्षही नाही माझ्याकडे, मी व्हिडिओ काढते आहे तर. त्यांचं दुसरीकडेच चाललेलं आहे आणि त्यांना इथं ट्रेनमध्येच बसवलेलं आहे. जास्तही मोठ्या पाळण्यात मी त्यांना बसवत नाही, कारण मलाही मोठ्या पाळण्यात बसण्यासाठी भीती वाटते. आणि खरंच इतका डेंजरस पाळणा मी पहिल्यांदाच पाहिला असेल. पहा आता इथे ह्या हातोडा पाळणा आहे, त्या पाळण्याचं नाव आहे हातोडा. आणि तो इतका वरती जातोय आणि पूर्ण बसलेला माणूस उलटा होतोय त्याच्यामध्ये. खूप डेंजर मन असलेल्या माणसांनीच ह्यात बसावे. ज्यांना शक्यतो सहन होत नाही त्यांनी बसू नये. मला तर जास्त मोठ्या पाळण्यात बसण्यासाठी नाही आवडत. हा दिसतानाच इतका डेंजर दिसतोय, बसल्यानंतर काय अवस्था होत असेल. हा फर्स्ट टाईम मी पाहिलेला आहे. हा आहे हातोडा पाळणा. आणि तुम्हाला ह्या पाळण्याबद्दल काय वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा आणि कुणाकुणाला ह्या पाळण्यामध्ये बसायला आवडते तेही सांगा.
आणि मग हा पुढच्या दिवशी आहे मंगळवार. मी गेले होते शेतात. पालखी गेल्यानंतर 2-3 दिवस आमच्या शॉप बंदच असते. लोक भक्तीत आणि आम्ही थंड विश्रांतीत. शेतात गेल्यावर मुलंही सोबत होती, त्यांनाही शाळेला सुट्टी होती. मी काही डाळिंबाची फळं तोडली, कारण कळ्या न तोडल्यास झाडं कमजोर होतात. व्हिडिओ तुम्हाला शेतात. इथं घेतलेला आहे मी डब्बा, पाणी वगैरे शेतात जाण्यासाठी. आणि चला तर मी आता तुम्हाला पुढचंही शेअर करणार आहे. चला आपण शेतात जाऊया. शेतात जाताना आम्हाला लागतो हा बायपास, जो नवीन झालेला आहे आमच्या इकडचा, जो नवीन झालेला आहे. आणि इथं वारकऱ्यांसाठी पाण्याची वगैरे विश्रांतीची खूप चांगली सुविधा आहे. त्यासाठी वारकऱ्यांनी इथं विश्रांती वगैरे घेतलेली आहे. त्यांना आंघोळीसाठी वगैरे पाण्याची भरपूर इथं सुविधा आहे. त्यासाठी इथे जरा कचरा वगैरे झालेला होता, ते येऊन गेल्यामुळे पत्रवाळ्या वगैरे अन्न इकडे तिकडे खरकाटी पडलेले होते सर्व काही. त्यासाठी इथे मी जास्त वेळ काही थांबलेले नाही, थोडंसं शूट केले आणि गेले. तुम्हाला फक्त हा बायपास दाखवला. आणि इथं वारकऱ्यांनाही तर काय बोलायचं, त्यांनाही मोकळ्याच वातावरणात छान वाटते. जिथे पाण्याची वगैरे सुविधा आहे तिथे त्यांना बरं वाटते. एकतर चालून चालून कंटाळतात, विश्रांतीसाठी ती चांगली जागा शोधतात. आणि इथं आलेलो आहे आम्ही शेतात. इथं आद्विकजवळ मी मोबाईल दिलेला आहे, त्याला बोललेले आहे थोडं शूट कर म्हणून, तर तो शूट करत आहे. त्यांनी कसा शूट केलेला आहे तेही मला सांगा. आणि बघा, झाडं तर पूर्ण एकदम गच्च भरलेली आहेत कळीने. गेल्या वेळेस तरी मी गेल्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलेला आहे, त्यावेळेस तरी कळी थोडी कमी होती, पण ह्या वेळेस तर इतकी भरपूर कळी लागलेली होती आणि भरपूर फळांचं असं सेटिंग वगैरे पण झालेलं होतं. अशी मोठी डाळिंब तयार झालेली होती त्याची. आणि हे तोडताना खूप वाईट वाटत होतं, असं झाडांना तोडूही वाटत नव्हतं, वाटत होतं असंच ठेवावं, हे डाळिंब थोड्या दिवसात खाण्यासाठी तयार होईल. पण करणार तर काय, असं विचित्र वाढलेले झाडांना ठेवून काही उपयोगही नाही. त्यासाठी पूर्ण झाडांखाली असे लाल लाल झालेलं आहे आणि पूर्ण फळं त्याची तोडून टाकलेली आहेत. तोडताना मन खूप उदास होतं, तोडू वाटत नाहीत, पण नाही इलाज आहे. तर हा होता शेतातील व्हिडिओ. निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घालवला की मन कसं प्रसन्न. वारं तर इतकं सुटलेलं होतं. आता वाजलेले होते 4 आणि मुलांनाही सुट्टी असली की शेतात यायला खूप आवडते आणि त्यांनाही खूप वेळ शेतातच आवडते राहायला, खेळायला, तेवढंच एन्जॉय करता येतं. घरी त्यांना करमत नाही. चला शेतात जायचं म्हणलं की मोकळ्या वातावरणात खेळायला खूप छान वाटतं.
आणि इथं पाहत असाल तुम्ही, केवढी मोठी फळं झालेली आहेत. एवढे मोठे फळं तोडताना खूप मन वाईट वाटते मनाला असं. आणि झाडाच्या पूर्ण खाली तर असं लाल लाल झालेलं आहे, पाहतही नाही. आता 2-3 लाईनी राहिलेल्या आहेत. पूर्णपणे सर्व कळी तोडून झालेली आहे. आणि हे पहा, आमच्या शेतातील वातावरण कसे आहे. इथं काही नारळाची वगैरे ही झाडं आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.